श्रीमंत श्री नियोगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्याच्या मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्याच्या मनामनात, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, आज आपण सर्व छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने आनंदात साजरा करीत आहोत. आज अनेकांनी शिवरायांचा फोटो स्टेटसला ठेवला असेल. मी असे म्हणणार नाही की त्यांचा फोटो स्टेटसला ठेवू नका. जर तुम्हाला त्यांचा फोटो कायमचा ठेवायचा असेल तो आपल्या हृदयात ठेवा, कायमचा हृदयात ठेवा. मित्रांनो, महिलांवर अत्याचाराच्या बातम्या दररोज कानावर पडतात, मन सुन्न होते. मल्लमा देसाई या महिलेला धाकटी बहीण मानून सावित्री किताब देणाऱ्या कल्याणाच्या सुभेदारांच्या सौंदर्य संपन्न तरुण सुनेला माते समान मानणार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आजच्या तरुणाईला गरज आहे. गड आला गड जिंकला यापेक्षा तानाजी मालुसरे सारखा शूरवीर गमावल्याचे अति दुःख होणाऱ्या महाराजांच्या भावभावनांची आजच्या समाजाला गरज आहे. महाराजांवर अनेक संकट आले पण ते कधी खचले नाही. मात्र आजच्या तरुण तरुणी थोड्या अपयशाने खचून जातात, निराश होतात. तरुणांनी न खचून जाता, आलेल्या संकटांना न घाबरता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून उत्तम यश प्राप्त करून स्वतःचे अस्तित्व निर्माण केले पाहिजे. स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या महाराजांच्या आदर्शावर चालणाऱ्या तरुणांची देशाला गरज आहे. तरुणांची देशाला गरज आहे. मित्रांनो, शिवरायांच्या राज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना स्त्रियांना मान, शेतकऱ्यांना मान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आमचे राजा असल्याचा अभिमान होता. शिवछत्रपती आमचे राजा असल्याचा अभिमान होता. विजयसारखी तलवार चालून गेली, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. वाघ नखाने अफजल खाना खोता फाडून गेला. हिंदुस्थानात असा एक राजा होऊन गेला, हिंदुस्थानात असा एक राजा होऊन गेला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, जाता जाता एवढे सांगेल, शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांची प्रेरणा घेऊन आपण आदर्शयुक्त जीवन जगलो तर शिवरायांचा मावळा आपण नक्कीच होऊ शकतो. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.